श्री स्वामी समर्थ. तर हा फुलेवाडी गावातील खूप मोठा सोहळा आहे. तर चला आधीपासून पाहूया. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी सप्ताहाला झाले. तर आमचा हा सप्ताह मोक्षदा एकादशीला असतो. तर द्वादशीला या पालखी सोहळ्याचे आयोजन केलेलं असतं. तर ही ज्ञानेश्वराची पालखी आहे. गावातील प्रत्येकजण घरासमोर आल्यानंतर या पालखीची पूजा करतात आणि पूजा करून झाल्यानंतर या सोहळ्यामध्ये सामील होतात. तर महिला डोकीवरती तुळस, वारकरी मंडळी हातामध्ये वीणा, ध्वज घेऊन या पालखीच्या सोबत असतात. तर गावातील वारकरी मंडळी मृदुंगाच्या आणि टाळांच्या अभंगाच्या गजरात हा पालखी सोहळा पार पाडत असतात. गाव छोटं असल्यामुळे गावामध्ये प्रत्येक कार्यक्रम अशा उत्साहाने साजरा करतात. तर हे सगळं पाहून अक्षरशः पंढरपुरामध्ये आल्यासारखं वाटत होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की फॉलो करा. Thank you.